राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे तर बटाट्याची भाजी आहे. आपल्याकडं घरात काहीच नाही आहे भाजीला, आता काय करायचं? ते एकदम साधी सोपी मस्त चवदार खमंग आपल्याला बनवायची आहे बटाट्याची रस्सा भाजी. आता इथं आपण घेतलेले आहे बटाटे. मैत्रिणींनो, आपल्याला कसं राहतं, आता वेळ नाही भेटला आपल्याला भाजीपाला आणायला, आता काय करायचं? तेच तेच खाऊन खाऊन कधी कधी कंटाळा येतो. तर मग आता इथं कोथिंबीर घेतली बघा मी, मस्त छान हिरवी हिरवीगार. आता इथे बटाटे उकडून घेतले. बटाटे धुवून पाणी वगैरे माती वगैरे काढून चांगले स्वच्छ धुवून घेऊन उकडून घेतले. असे उकडून घ्यायचे. 2 कांदे घेतले. अशी चांगली होती बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजीचे खूप प्रकार आहे. बटाट्याच्या चटण्या, पातळ भाज्या, त्याच्यानंतर काळ्या मसाल्याची भाजी. तर आता ही आपण इथं छान मस्त बारीक कांदे कापून घेऊ. आणि बारीक कांदे कापायचे. कांदा कधी पण कुठल्याही भाजीला कापायचा ना, खूप बारीक कांदा कापायचा. जास्त जाड जाड मोठा मोठा कापला का मग ते भाजीमध्ये ना कच कच टच टच लागतं ना, तर मग त्याच्यामुळे पोरं सोरं भाज्या खात नाहीत. ते काय म्हणतात, काही काही कांदा आवडत नाही भाजीमधला. आता इथं तेल गरम झालं आपलं, कांदा कापून घेतला छान बारीक, टाकला पण आपण त्याच्यामध्ये. आणि मैत्रिणींनो, अशी भाजी नक्की करून बघा, खूप चांगली लागते, पटकन होणारी आणि टेन्शन दूर करणारी की आता भाजी काय करावं, भाजीला काहीच नाही आहे, तर अशी भाजी आपण करू शकतो. आता ह्याच्यात आपण टाकली हळद, थोडीशी टाकली मिरची पावडर. ह्या भाजीला काहीच लागत नाही, जास्त मसाला वगैरे काही नाही लागत, एकदम साधी सोपी. आता आपण इथे मीठ टाकलं. आता इथं आपल्याला ना गरम पाणी करून घेतलेलं आहे. थोडंसं गरम पाणी सोडायचं आणि गरम पाणी करून टाकत जा मैत्रिणींनो, भाज्यांना खूप चांगले लागतात, भाज्या चवदार होत्या. आता आपण इथं थोडंसं ना शेंगदाण्याचा कूट टाकला, दुसऱ्या कढईत ओतून घेतलं मी. हां बघा, आता याला उकळी फुटू द्यायची. आणि आता आपण बटाटे शिजून घेतलेले आहे ना, तर मग बटाटे उकळी फुटल्यानंतर चांगली थोडीशी मग सोडायचे बटाटे त्याच्यामध्ये. हां, आणि बटाटे जास्त शिजून घ्यायचे नाही कधी पण, लई जास्त गाळा शिजले तर नाही गोडचीट लागते तर आणि त्याची चव निघून जाते. थोडेसे बटाटे असे अर्धकच्चे शिजत आले का तसेच झाकून ठेवायचे 5-10 मिनटं, तर त्याच्यात पाणी गरम राहतं ना वाफेवर ना, मग अजून ते शिजून पूर्ण निघून जाते. तर त्याच्यामुळं ना शिजवताना ना बटाट्याची थोडी काळजी घ्यायची. हां बघा, आता आपली इथं झाली बटाट्याची भाजी मस्त छान चवदार खमंग अशी भाजी करून खा. आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
मैत्रिणींनो. आणि अशी बटाट्याची भाजी करून खा. आपली आता ही बटाट्याची भाजी 1 आहे, 2 3 4, 4 प्रकारच्या भाज्या मी दाखवणार आहे तुम्हाला.